पैठण येथील आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर येथील नवागतांचे स्वागत आणि प्रवेश दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी पुष्पवर्षाव, औक्षण करत चिमुकल्या नवगतांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर येथील नवागतांचे स्वागत करण्यासाठी शाळेचा परिसर स्वच्छ करून सडा रांगोळी काढून शाळेच्या पहिल्या दिवशी आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर येथील नवागतांचे स्वागत करण्यासाठी शाळेचा परिसर स्वच्छ करून सडा रांगोळी काढून फुग्यांची कमान आणि सजावट तोरण बांधून शाळा सुशोभित करण्यात आली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर पद्माकर कासलीवाल, प्रमुख पाहुणे जुगलकिशोर लोहिया, मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी यांच्या शुभहस्ते सरस्वती छत्रपती शिवाजी महाराज आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजर, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची पखरण आणि पुष्पवर्षाव करत चिमुकल्या नवगतांचे स्वागत मान्यवर आणि शिक्षकांनी केले. विशेष म्हणजे नवागतांचे औक्षण करण्यात आले. यावेळी बालचिमुकल्यांना गुलाब, पुष्प, खाऊ आणि पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आले. सर्व शिक्षा अभियानाच्या वतीने प्रेरित होऊन शिक्षणविषयी जनजागृती करत पैठण शहरामध्ये भव्य अशा प्रवेश दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी आणि देशभक्तीपर त्याचबरोबर शैक्षणिक संदेश देणारे गाणी बँडवर आणि डीजेवरती वाजवत उत्साही वातावरणात अनोख्या पद्धतीने प्रवेश दिंडी काढण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, कर्मचारी यांनी कष्ट घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज शिंगारे आणि आभार प्रदर्शन प्रियंका निकाळजे यांनी केले. Gautam Bankar, MCN news, Paithan.